नमस्कार सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with 3R प्रोग्राममध्ये. काल आपण एपिसोड क्रमांक 8 बघितला आणि एपिसोड क्रमांक 8मध्ये आपण जनरल नॉलेजचा प्रश्न विचारलं होतं. त्या प्रश्नाचे योग्य प्रकारे उत्तर कोणी दिलं आणि एपिसोड क्रमांक 8चे विजेता कोण आहेत ते बघून घेऊ आपण. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8 विचारलं होतं आपल्याला, सुनीता विल्यम्स किती दिवसानंतर अंतराळातून पृथ्वीवर परतल्या होत्या? तर त्याचे योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक डी, 286 दिवस. त्यांनी 5 जून 2024ला पृथ्वीवरून अंतराळामध्ये भरारी घेतली होती आणि 19 मार्च 2025ला ते आपल्या पृथ्वीवर परतले होते. म्हणून योग्य उत्तर होतं त्याचे पर्याय क्रमांक डी. आता योग्य उत्तर कोणी दिलं स्पष्टीकरणाचं आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते जाणून घेऊ आणि एपिसोड क्रमांक 8चे विजेते कोण आहे ते पण आपण माहीत करून घेऊ. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8चं ज्यांनी उत्तर दिलं होतं त्यांचं नाव आहे Dipak Bhaidas Chavan, राहणार गोरखपूर, तालुका चाळीसगाव, एक विद्यार्थी 12वीचं. यांनी योग्य प्रकारे आपल्या कमेंट बॉक्समध्ये सर्वात पहिले उत्तर कमेंट केलं होतं स्पष्टीकरणाचं, म्हणून एपिसोड क्रमांक 8चे विजेते Dipak Bhaidas Chavan. दीपकचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, तुम्ही पण अशाच प्रकारे आपल्या दररोज संध्याकाळी 7 वाजता येणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती प्रश्नाचे उत्तर देऊन जिंकू शकता 10 रुपये एक कप चहासाठी. त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या YouTube channel 3R maths academy MHला subscribe करावं लागेल. आपल्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा हे व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.